छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी हा किल्ला काबीज करून स्वराज्याचे तोरण बांधले. नमस्कार मित्रांनो, आज आपण चढाई करणार आहोत तोरणा किल्ल्याची. आत्ता आम्ही आहोत तोरणा किल्ल्याच्या पायथ्याशी. चढाईला सुरुवात झालेली आहे आणि आज आपल्यासोबत आहेत वैष्णवी आणि आदी. ट्रेकची सुरुवात कडक ऊन आणि उष्ण वारे अशा वातावरणात सुरू झालेली आहे. हे बघा, विश्रांतीसाठी लावलेल्या या बाकांवरून असा अंदाज येतो की हा ट्रेक खूप कठीण असणार आहे. थोडे पुढे चालून गेल्यावर सह्याद्रीच्या सुंदर डोंगर रांगा आणि हे गुंजवणे धरण यांचे सुंदर दृश्य तुम्हाला पाहायला मिळेल. आणि खरी चढाई तर आत्ता सुरू होत आहे. जसं जसं आपण पुढे जातो तसं तसं या किल्ल्यावर वाट अवघड होत जात आहे. ते बघा, त्या शेवटच्या टोकापासून तर आम्ही इथपर्यंत आलोय, पण ही चढाई अजून अर्धीसुद्धा पूर्ण झालेली नाही. या किल्ल्यावर चढाई करताना काही ठिकाणी चढाई ही तीव्र नसून बिलकुल पठारासारखा भाग आहे आणि या ठिकाणी तुम्ही कितीही पुढे चालले तरी असं वाटेल की आपण त्याच ठिकाणी आहोत. या किल्ल्यावर ट्रेक करताना जाणवलेली एक गोष्ट म्हणजे चढाई ही टप्प्याटप्प्याने कठीण होत जात आहे. म्हणजे तुम्ही मागे पार केलेल्या टप्प्याला पुढचा टप्पा आव्हान देतोय. आता ही चढाई बघा, याआधी केलेल्या सर्व चढाईपेक्षा ही चढाई खूप कठीण आहे. या ठिकाणी फक्त एके ठिकाणी हात धरायला जागा आहे, त्यामुळे खूप सांभाळून वर जातोय. माझ्या एका हातात कॅमेरा आहे आणि दुसऱ्या हाताने मी आधार घेऊन वर चढतोय, पण या पद्धतीने वर चढणं धोकादायक ठरू शकतं, त्यामुळे मी कॅमेरा आता मागे देतोय आणि हा कठीण भाग एकदा वर चढलो की पुन्हा कॅमेरा हातात घेणार. व्हिडिओ बघून तुम्हाला अंदाज आलेलाच असेल की ही चढाई किती खडतर आहे. मागे आम्हाला एक सत्तरीत असलेली आजी भेटली आणि ती सांगत होती की या गडावरती खाद्यपदार्थ वगैरे विकायला वर येते आणि कित्येकदा जवळपास 10 ते 15 लोकांचा स्वयंपाक घेऊन ती याच वाटेने चढाई करते. हे ऐकून मला कौतुक वाटले, सोबतच वाईटसुद्धा वाटलं. कौतुक यासाठी की सत्तरीत असूनसुद्धा ती सहज चढू शकते आणि वाईट यासाठी की म्हातारपणी तिला हे कष्टाचं काम करावं लागत आहे.
या ठिकाणी एक धबधबा आहे, पण पाऊस नसल्यामुळे सध्या तो कोरडा आहे. पावसाळ्यात मात्र खूप सुंदर दिसत असावा. तुम्हाला जो पुढे दिसतोय तो आहे बिनी दरवाजा आणि आज आपण याच दरवाजातून किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश करणार आहोत. इथे खूप जास्ती माकडं असल्यामुळे आता कॅमेरा मला बॅगच्या आतमध्ये ठेवावा लागेल आणि येताना मी तुम्हाला बिनी दरवाजा दाखवतो. बिनी दरवाजातून आत गेल्यावर आपल्याला पुन्हा एक दरवाजा लागतो. म्हणजे शत्रूला थेट आतमध्ये शिरता येऊ नये म्हणून दरवाजांची रचना या पद्धतीने केलेली आहे. किल्ल्याच्या आत शिरताच तुमच्या लक्षात येईल की प्रवेशद्वार, तटबंदी आणि काही इमारती अजूनही सुरक्षित आहेत आणि किल्ल्याचा परिसर हा खूप विस्तीर्ण आहे आणि याच कारणामुळे याचे दुसरे नाव प्रचंडगड सुद्धा आहे. या ठिकाणी लिहिलं आहे खोकळ टाके, म्हणजे पिण्याच्या पाण्याचे टाके. तर चला जाऊन बघूयात. तर या ठिकाणी पूर्वीच्या काळी पिण्याचे पाणी साठवून ठेवले जात असावे आणि थोडं पुढे चालून गेल्यावर आपल्याला ही एक इमारत दिसेल. या इमारतीच्या दुरुस्तीचे काम सुरू आहे, पण छत वगळता भिंती वगैरे अजूनही त्याच अवस्थेत सुरक्षित आहेत. आणि हा आहे स्वराज्याचं प्रतीक असलेला या किल्ल्यावरील भगवा झेंडा. आणि या किल्ल्यावरील आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे झुंजार माची. या माचीच्या नावातच पराक्रम, धैर्य आणि शौर्याची झलक दिसते. म्हणजे ही माची अतिशय मोक्याच्या ठिकाणी बनवलेली आहे. म्हणजे शत्रूवर सर्वात आधी मारा या ठिकाणाहून सुरू व्हायचा. आज सुट्टीचा दिवस असल्यामुळे झुंजार माचीकडे जायसाठी खूप गर्दी आहे आणि हा मार्ग अतिशय कठीण असल्यामुळे आज आम्ही या मार्गाने न जाण्याचा निर्णय घेतला आहे. किल्ल्यावर भटकंती करत असताना मला एक गोष्ट जाणवते आणि ती गोष्ट म्हणजे आपण जो इतिहास शिकलेला आहे, किल्ल्यावरून फिरताना आपण तो इतिहास प्रत्यक्षात अनुभवतो ही जाणीव होते. आणि आता या तटबंदीकडे बघा, इतक्या वर्षानंतरही ही तटबंदी अजूनही भक्कमपणे उभी आहे. म्हणजे एकूणच काय तर सह्याद्रीची जादू ही शब्दात व्यक्त करता येणार नाही अशी आहे. या किल्ल्यावर डावीकडे महादेव मंदिर आणि उजवीकडे मेंगाई देवीचं मंदिर आहे. तर आत्ता हे जे पुढे दिसत आहे हे आहे मेंगाई देवीचं मंदिर आणि तुम्हाला उजवीकडे दाखवतोय तर हे आहे महादेव मंदिर. किल्ल्यावर खूप ठिकाणी तुम्हाला अशी पसरलेली दगडं दिसतील. ही नुसती दगडं नाहीत तर त्या काळी असलेल्या वैभवशाली इमारतींची साक्ष आहेत.
या किल्ल्याला दोन दरवाजे आहेत आणि त्यापैकी दुसरा दरवाजा म्हणजे कोकण दरवाजा. चला आपण कोकण दरवाजा बघूयात. तर मित्रांनो, हा आहे कोकण दरवाजा आणि याचे तोंड पश्चिमेकडे आहे, म्हणजेच कोकण किनारपट्टीकडे, म्हणून या दरवाजाचे नाव आहे कोकण दरवाजा. या दरवाजातून आपण उतरलो की पुढे आपण राजगडावर सुद्धा जाऊ शकतो. ही वाट आपण ज्या बिनी दरवाजाने आलो त्यापेक्षा आणखीनच बिकट आहे. इथून थोडं पुढे गेलो की आपल्याला पुन्हा हा एक बुरुज लागतो. चला मी तुम्हाला एक गंमत दाखवतो. या बुरुजावर आपण गेलो की या ठिकाणी मला एक दगडी कडी दिसली आणि या कडीचा उपयोग मला वाटतं मशाल लटकवण्यासाठी होत. मित्रांनो, आता किल्ला फिरून झाल्यानंतर परत जाताना मी तुम्हाला दाखवणार आहे बिनी दरवाजा. तर या दरवाजानंतर आपण थोडं पुढे गेलो की आपल्याला बिनी दरवाजा लागेल. तर मित्रांनो, हा आहे बिनी दरवाजा आणि याच दरवाजातून आता आपण खाली उतरणार आहोत. वाट थोडी अडचणीची असल्यामुळे मी कॅमेरा आता आपल्या बॅगमध्ये ठेवतो आणि नंतर आपण उतरायला सुरुवात करणार. पण जाता जाता तुम्हाला एक गमतीची गोष्ट सांगतो. माणसांसोबत कुत्रेसुद्धा हे उत्तम ट्रेकर्स असतात. आता बघा, आमच्यासोबत हा कुत्रासुद्धा इथून सोबत सोबत उतरायला सुरुवात करतोय.
शिवबाची तलवार तळपली, महाराष्ट्र अस्मिता फडकली.
शिवबाची तलवार तळपली, महाराष्ट्र अस्मिता फडकली.
संतांच्या अमृतवाणीने जीवन केले वैभवशाली.
ऋषिमुनी अंथोर तपस्वी कल्याणास्तव इथे जन्मले.
आदर्शांचे अमोल लेणे या भूमीला देऊन गेले.
भक्ती आणि शक्तीची पुण्याई येथे मोठी.
एक दिलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
तरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती.